कोल्हापूरमधल्या एका दहा वर्षाच्या मुलाचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली, कारण दहा वर्ष इतक्या कमी वयाच्या व्यक्तीला हार्ट अटॅक कसं काय आला या प्रश्नामुळे संपूर्ण देशात भीतीचं वातावरण पसरलं. पण जेव्हा या मुलाच्या आई वडिलाची मुलाखत घेण्यात आली, त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना प्रश्न विचारण्यात आले, तेव्हा त्यांनी सांगितली पाच महत्वाची लक्षणं जी हार्ट अटॅक येण्याच्या तीस दिवस आधी दिसतात. हार्ट अटॅक हा खूप गंभीर आजार आहे. एका मिनिटात माणसाचा जीव घेणारा एकमेव आजार आहे. पण लोकांना वाटतं हार्ट अटॅक हा अचानक येतो, कुठली लक्षणं याची दिसत नाही. पण तसं नाही. हार्ट अटॅक येण्याच्या आधी तीस दिवस आपलं शरीर आपल्याला पाच संकेत देत असतं. जर एखाद्याने वेळेत ही पाच संकेत ओळखले तर त्या व्यक्तीचा जीव शंभर टक्के वाचू शकतो. दहा वर्ष वयाच्या मुलाला हार्ट अटॅक आला हे इतिहासात पहिल्यांदा घडलं. त्यामुळे डॉक्टरांनी एक मोठा अभ्यास याच्यावर सुरू केला, ज्यामध्ये दहा हजार लोकांना ज्यांना हार्ट अटॅक येऊन गेला होता अशा लोकांना प्रश्न विचारण्यात आले आणि त्या लोकांनी देखील हीच पाच लक्षणं आम्हाला हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी दिसले होते असं त्यांनी सांगितलं. आम्ही दुर्लक्ष केलं म्हणून आम्हाला हार्ट अटॅक आला असं जवळपास दहा हजार पेशंटचं म्हणणं आलेलं आहे. तर हीच पाच लक्षणं अतिशय महत्वाची आहे. या लक्षणांची यादी सरकारकडे डॉक्टरांनी दिली. सरकारने देखील या लक्षणांना गांभीर्याने घेतलेलं आहे आणि या लक्षणं आता आयु आरोग्य विभागातर्फे प्रसारित करण्यात आलेली आहे. संपूर्ण देशात हीच पाच लक्षणं आता आरोग्य मंत्रालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. आता आरोग्य विभागामार्फत सांगण्यात आलं की महिनाभरापूर्वी ही पाच लक्षणं जर तुम्हाला कोणत्याही क्षणी दिसली तर तुम्हाला तीस दिवसाच्या आत हार्ट अटॅक येऊ शकतो. या लक्षणांपैकी कोणतंही एक लक्षण जर दिसलं तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, सगळं काम सोडून दवाखान्यात पहा. या पाच पैकी एकही लक्षण दिसणं म्हणजे तुम्हाला हार्ट अटॅक येणार आहे असा अर्थ होतो. देशाच्या आरोग्य मंत्रालयाने देखील सर्व वयोगटातील नागरिकांना, सर्व वयोगटातील लोकांना सांगितलं आहे की या पाच लक्षणांना गांभीर्याने घ्यायचं आहे. सरकारने पाच लक्षणांची यादी देखील प्रसारित केली आहे. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणती ती पाच लक्षणं आहेत जी हार्ट अटॅकच्या तीस दिवस आधी दिसतात, ती आपण जाणून घेणार आहोत. लक्षणं दिसल्यानंतर तुम्ही नेमकं काय करायचं आहे, सरकारने या लक्षणांविषयी काय सांगितलं आहे, काय खबरदारी घ्यायला सांगितलं आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील, वृद्ध आईवडील असतील किंवा तुम्ही स्वतः म्हणजे कोणत्याही वयोगटातील कुठल्याही वयोगटातील लोक असतील तर हा व्हिडिओ तुम्ही तर पहा, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका, कारण की संपूर्ण देशात आता रेड अलर्ट जारी केला, त्यामुळे कोणती ती पाच लक्षणं आहेत चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी दिसणारी पाच लक्षणं, यातील कोणतंही एक लक्षण जरी दिसलं तर सगळं काम सोडून दवाखान्यात पळा. संपूर्ण देशात म्हणजे एकशे चाळीस कोटी लोकांना हार्ट अटॅकचा धोका आहे.
सरकारच्या माध्यमातून हार्ट अटॅकच्या बाबतीतली पाच नवीन जी लक्षणं आहेत, पाच संकेत आहेत, तर ती संपूर्ण देशात प्रसारित करण्यात आलेली आहे. आज लोकांना चालता बोलता हार्ट अटॅक येत आहे, कुठलं व्यसन नाही, निरोगी माणसाला हार्ट अटॅक येत आहे. अहो, ज्याचं वय कमी आहे, दहा वर्ष वयाच्या मुलाला देखील हार्ट अटॅक येत आहे. त्यामुळे सरकारने अर्जंटमध्ये ही लक्षणं प्रसारित करण्यात आली आहे, जी तुम्हाला महिनाभर आधीच दिसत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती संपूर्ण सविस्तरपणे एक एक लक्षण जाणून घेणार आहोत आणि ही लक्षणं दिसल्यानंतर नेमकं काय करायचं तेही तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर पहा, आज आपण जाणून घेतोय की हार्ट अटॅक येण्याच्या आधी महिनाभर आपलं शरीर पाच संकेत देत असतं, पाच लक्षण आपल्याला दाखवत असतं, पाच इशारे देत असतं, जे जर समजून घेतलं तर तुमचं आयुष्य वाचून घेत असतं. आता पहिलं प्रमुख लक्षण की जे हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी दिसत असतं. संशोधकांनी असं शोधलंय की हार्ट अटॅक येण्याच्या तीस दिवस आधी शरीरामध्ये तसेच हृदयामध्ये काही घडामोडी घडत असतात. घडामोडी अशा पद्धतीने घडतात की ज्यामुळे ऑक्सिजन आणि पुरेसं रक्त हृदयाच्या हृदयाला मिळत नाही. त्यामुळे हृदयाच्या स्नायूवरती प्रचंड ताण येतो आणि ताण आल्यामुळे हृदय आपलं झटका मारतं, त्याला हृदयविकाराचा झटका येणं असं म्हणत असतात. आता यातलं पहिलं लक्षण आहे, पहिलं सगळ्यात मोठं लक्षण आहे अचानक घाम फुटणे. आता लक्षात घ्या, कुठलंही काम न करता, कुठलाही श्रम न करता अचानक घाम फुटणे. आता हे लक्षण तुम्हाला जर दोन चार दिवस सलग दिसत असेल, म्हणजे बा उदाहरणार्थ तुम्ही एसी लावला आहे किंवा गरम होतोय म्हणून फॅन लावला, फॅन लावला किंवा बाहेर थंडी वाजत आहे, लोकांना काही होत नाही, पण तुम्हाला जर घाम फुटत असेल तर लक्षात घ्या, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हा हृदयविकाराचा झटका येण्याचं हे पहिलं लक्षण असू शकतं. आता हा घाम कसा येतो? हा घाम उष्णतेने आलाय, गरम झाल्यामुळे याला आलाय की हृदयविकारामुळे आलाय, हे कसं ओळखायचं? तर पहा, सगळ्यात आधी होतं काय की हृदयविकारात झटका येण्याआधी काही दिवस शरीर जे आहे ते मोठ्या प्रमाणात घाम सोडू लागतं. यामागचं प्रमुख कारण असं असतं की हृदयाच्या धमन्यामध्ये अडथळा निर्माण होतो. हृदयाला रक्त पुरवठा सुरळीत करण्यासाठी अधिक मेहनत करावी लागते. त्यामुळे शरीर तुमचं आतून इतकं तापलेलं असतं, त्याच्यावर इतका ताण आलेला असतो की त्याचा परिणाम म्हणून घाम यायला लागतो. अगदी वातावरण गार असतं, थंडीत देखील दरदरून घाम फुटू शकतो. हे तब्बल महिनाभर दिसू शकतं. वैज्ञानिकांनी देखील या लक्षणाची पुष्टी केली आहे. याला sweating in myocardial infarction STEMI या अभ्यासात एक अभ्यास झालाय आणि ज्याच्यात घाम येणं हे गंभीर हृदयविकाराच्या झटक्याचं एक विशेष लक्षण आहे. या अभ्यासात असे निदर्शनास आलं की आता पहा, नुसता घाम येणं नाही, तर घाम येण्याबरोबर जर अंगदुखी असेल, त्याचबरोबर छातीत दुखणं असेल, तर हे तुम्हाला त्या ठिकाणी हे प्रमुख लक्षण तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. त्याबरोबर घाम येत असताना अतिशय दमल्यासारखं वाटणं, म्हणजे कुठलाही श्रम केला नाही, घाम येतोय, त्याचबरोबर दमल्यासारखं वाटतंय, अंगदुखीचा त्रास होतोय आणि साधारणपणे आपल्या छातीमध्ये त्या ठिकाणी दुखतंय, तर हे कॉम्बिनेशन असेल तर तुम्ही तातडीने तुमचा बीपी आणि तुमच्या हृदयाच्या टेस्ट केल्या पाहिजे. आता हे झालं पहिलं लक्षण, नुसता घाम येऊन समजत नाही. दुसरं लक्षण त्याच्याबरोबर यायला पाहिजे. दुसरं लक्षण पहा, आता ज्यावेळेस घाम येतो तर घामाबरोबर आता एक आणखी दुसरं लक्षण आठवतं, ते म्हणजे छातीमध्ये जडपणा वाटणं, छातीमध्ये छाती जड झाल्यासारखं वाटणं, अस्वस्थता वाटणं, हातांना मुंग्या येणं, चक्कर येणं अशी जाणीव होऊ दे. तर ही अशा प्रकारचे जे आहेत ह्या शंभर टक्के जो दुसरं लक्षण आहे हा इशारा असू शकतो. दुसरं लक्षण अतिशय महत्त्वाचं आहे बघा, ज्यावेळेस रक्तप्रवाह कमी होतो, ब्लड सर्क्युलेशनमध्ये कम कमतरता जाणवते, सतत चक्कर येणं, अशक्तपणा जाणवणं, जीव घाबरणं अशा प्रकारची लक्षणं असतात. त्यावेळेस रक्ताच्या धमन्यांमध्ये अडचणा येतो, त्याचवेळी शरीराच्या विविध भागांमध्ये ऑक्सिजन कमी प्रमाणात पोहोचतो आणि त्यामुळे अशक्तपणा जाणवतो. तर आता पहा, हे दोन चार लक्षणं तुम्हाला सांगितले आधी की घाम येणं आणि घाम येण्याबरोबर छातीमध्ये जडपणा वाटणं, चक्कर येणं, हाताला मुंग्या येणं, तर याचाच अर्थ तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजन पोहोचायचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्यामुळे अशक्तपणा जाणवतो. ही जर समस्या वारंवार जाणवत असेल, एखादी गोळी खाऊन टाकू असं तुम्हाला वाटत असेल तर अजिबात दुर्लक्ष करू नका. हातापायाला मुंग्या येणं, जडपणा जाणवणं, घाम येणं याचा अर्थ तुमच्या मेंदूकडे ऑक्सिजन पुरवठा येत नाहीये आणि म्हणून तुम्हाला मुंग्या येत आहे. आणि जर अशा प्रकारे जर नेहमी सुरू राहिलं तर तुम्हाला हृदयविकाराच्या झटक्याबरोबर ब्रेन स्ट्रोक येण्याची देखील शक्यता वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला तातडीनं दवाखाना गाठायचा आहे. ही दोन लक्षणं आली. आता या दोन लक्षणाबरोबर तिसरं लक्षण जे आहे, तिसरं लक्षण तुम्हाला जर आलं तर तुम्ही कोणत्याही क्षणी तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो, इतकं भयानक तिसरं लक्षण आहे. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं निशाणी आहे हार्ट अटॅकची, ती म्हणजे कुठलाही काम केलं नाही, तुम्ही बेडवर बसलेले आहात, सोफ्यावर बसलेले आहे, पण तुम्हाला दम लागतो आहे, श्वास कमी पडतो आहे, थोडे जरी चालले तरी तुम्हाला प्रचंड दम लागतो आहे. शरीराच्या याशिवाय शरीराच्या इतर भागामध्ये वेदना होणं म्हणजे अस्वस्थता जाणवणं, वेदना फक्त छातीत न राहता खांदा, पाठ, मान, जबडा, पोटात देखील जाणवतात. डाव्या हाताला, विशेषतः डाव्या हाताला मुंग्या येणं किंवा बधीर होणं हे हार्ट अटॅकचं प्रमुख निशाणी असू शकतं. लक्षात घ्या, कुठल्याही श्रमाशिवाय तुम्हाला दम लागतो, श्वास घेताना कमी पडतोय, त्याचबरोबर याच वेळेस छातीत दम त्या ठिकाणी तुम्हाला वेदना होत आहेत, पोटात मुंग्या गेल्यासारखे जाणवत आहे, तर हे महत्त्वाचं लक्षण यातलं असू शकतं. आता यातलं सगळ्यात मोठं महत्त्वाचं लक्षण जे महिनाभर आधी जाणवतं आणि ज्यामुळे शंभर टक्के हृदयविकाराचा झटका येऊ शकतो ते म्हणजे पायाला आणि हाताला सूज येणं. पहा, हृदयात रक्त विसरण होत नसल्यामुळे काही भागात सूज येते, काही भागामधून मुंग्या येतात आणि मुंग्या आल्यानंतर तो भाग सुजतो, तर हे हार्ट अटॅकचा गंभीर संकेत असू शकतं. हे लक्षण तुम्हाला हार्ट अटॅक येण्याच्या चार पाच दिवस आधी जाणवू लागतं. सगळ्यात पहिले आपण पाहिलं घाम फुटणं, घाम फुटलं हे महिनाभर जाणवतं. त्यानंतर छातीमध्ये जडपणा येणं हे कदाचित हार्ट अटॅक येण्याच्या आठ दहा ते पंधरा दिवस आधी जाणवायला लागतं. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे हातापायांना मुंग्या येणं, धाप लागणं, दम दम लागणं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचं जे लक्षण असतं ते म्हणजे डायरेक्ट हातापायाला सूज येणं, हातपाय बधीर झाल्यासारखं वाढणं. तर याचाच अर्थ होतो की हृदयापाशी गाठी आता प्रचंड वाढलेल्या आहे आणि हे शेवटच्या स्टेजचं लक्षण असू शकतं. शरीरामध्ये अशा प्रकारचे जे लक्षणं तुम्हाला जर जाणवले तर तुम्ही तातडीने दवाखान्यात जायला पाहिजे. थोडी जरी अस्वस्थता, थोड्या जरी मुंग्या येणं, थोडी जरी सूज येणं, गाठी येणं, काही जरी जाणवलं तर तातडीनं तुम्ही दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. याबरोबर तेलकट आहार घेणं टाळलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, वेळोवेळी तपासण्या करणं फार गरजेचं आहे. कारण की काय होतं, ही लक्षणं तुम्ही जर दर दोन एक दोन महिन्याला जर चेकअप करत राहिला तर या लक्षणामधून काय शरीरात चाललंय हे तुम्हाला वेळीच कळू शकतं आणि नक्कीच तुम्ही वाचू शकता. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा.